सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
विधान परिषदेच्या nashik शिक्षक मतदारसंघ निवडणूक निकालात आमदार किशोर दराडे यांचा विजय झाला. पण या विजयाचे खरे शिल्पकार हे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आहेत, असे सांगणारी हितचिंतकाची एक व्हायरल पोस्ट चांगलीच चर्चेत आली. या पोस्टमध्ये लेखक एक हितचिंतक असेही म्हटले आहे. ही पोस्ट कोणी लिहिली हे समोर आले नसले तरी त्यांनी मात्र यात जवळपास सर्व घटनांचा उल्लेख केलेला आहे. या पोस्टमध्ये म्हटले आहे की, शिक्षक निवडणुकीला नगर जिल्ह्यातील विद्यमान महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्यातील वर्चस्वाची किनार होती. लोकसभेतील पराभवाचा वचपा विखेंनी कोल्हेंचा पराभव करून या निवडणुकीत काढला. यात पुढे म्हटले आहे की, थोरात आणि तांबेंनी आघाडी धर्म न पाळता सगळी ताकद अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांच्या मागे उभी केली होती, हे निकालातूनही स्पष्ट झाले आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप गुळवे यांच्या मागे दगाफटका करत राष्ट्रवादी शरद पवार गट आणि बाळासाहेब थोरात गट यांनी अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांना सगळी रसद पुरवली. यात ज्येष्ठ नेते शरद पवार, रोहित पवार यांच्या रयतनेही कोल्हे यांनाच मदत केल्याचं दिसतंय. मतदानाच्या काही तास आधी कोल्हे यांच्यासाठी शिवसेना उबाठा गट यांचे उमेदवार गुळवे यांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचे काम आघाडीतील काही नेत्यांनी केल्याने आघाडीचे उमेदवार संदीप गुळवे हे थेट तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. पोस्टमध्ये आणखी पुढे सांगितलंय की संदीप गुळवे यांच्या मागे ही गद्दारी झाली नसती तर गुळवे यांचा विजय नक्की झाला असता. गुळवे यांच्या पराभवाने महाविकास आघाडीच्या एकतेला हा पहिला तडा गेलाय. विधानसभा निवडणुकीत पण असेच होणार याचीही रंगीत तालीम म्हणावी लागेल. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.